वाहनधारकांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येते. एक एप्रिल पासून राज्यामध्ये वाहनांसाठी फास्टॅग अनिवार्य असणार आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात आलेले आहेत आणि यापैकी हा एक निर्णय आहे. तर शासनाच्या प्रचलित सार्वजनिक खाजगी सहभाग धोरण दोन हजार चौदा मध्ये सुधारणा केली जाणार असल्याचं देखील समजतंय. तर एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून राज्यामध्ये सर्व वाहनांसाठी फास्टॅग अनिवार्य आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्यासोबत जोडलेले आहेत. शुभम, आत्ताच राज्य मंत्रिमंडळाची बैठक झालेली आहे, कोणकोणते महत्त्वाचे निर्णय घेण्यात आलेले आहेत?
जान्हवी, आपण बघू शकतो दुसरी राज्य मंत्रिमंडळाची बैठक जी आहे ती संपन्न झाली आहे दोन हजार पंचवीस वर्ष सुरू झाल्यापासून आणि त्यामध्ये महत्वाचा निर्णय असा घेण्यात आलेला आहे. एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून राज्यात सर्व वाहनांना फास्टॅग जो आहे तो अनिवार्य करण्यात आलेला आहे. अर्थातच फास्टॅग ही योजना जी केंद्र सरकारची आहे, जे टोल असतो, टोलवरनं एखादी गाडी समजा जात असते तर फास्टॅगच्या माध्यमातून टोल वसुली जी आहे ती करण्यात येत असते आणि कुठेतरी शासनाला असं आढळून आलेलं आहे की फास्टॅग सर्व गाड्यांना नाही आहेत आणि कुठेतरी याचा गैरवापर जो आहे तो देखील होताना दिसून येत आहे. त्यामुळे फास्टॅगचा वापर करण्यासाठी तो अनिवार्य करण्यात आलेला आहे. एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून अनिवार्य असणार आहे. त्यामुळे नागरिकांकडे आता पुढचे अडीच ते तीन महिने आहेत आपल्या गाडीला फास्टॅग लावून घेण्यासाठी आणि समजा तसं ते नाही करणार.
शुभम, मात्र अशी सक्ती आधीही करण्यात आली होती ज्यावेळी फास्टॅग आला होता त्यावेळी, मात्र तरी सुद्धा काही वाहनही फास्टॅग शिवाय आहेत. मग असं जर असेल आणि आता एक एप्रिल पासून जशी बंदी घातलेली आहे किंवा अनिवार्य करण्यात आलेलं आहे, जर केलं नाही पुन्हा देखील तीच पुनरावृत्ती झाली तर त्यासाठी काही वेगळे नियम लागू करण्यात आलेले आहेत का?
अर्थातच जान्हवी, एक गोष्ट आपण बघितली पाहिजे याच्यात महत्वाची की या या दोन हजार चोवीस मध्ये लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका होत्या आणि त्यामुळे एक मोठी योजना जी आहे येणार होती की ड्रोनद्वारे आणि सॅटेलाइटद्वारे आपल्याकडनं जे आहे फास्टॅगचा एक नवीन नियम येणार होता की सॅटेलाइटद्वारे तुम्हाला टोल जो आहे तो आकारण्यात येईल. समजा तुम्ही एका तालुक्यातून दुसऱ्या तालुक्यात गेले तर किंवा एका राज्यातून दुसऱ्या राज्यात गेले तर, पण त्यामध्ये कुठेतरी विलंब झाला, निवडणुका होता, आचारसंहिता होती आणि त्यामुळे आता त्या गोष्टीला विलंब होत असल्या कारणाने ती योजना केंद्रातून येणार आहे, संपूर्ण देशा देशभरात लागू होणार आहे.
जी
पण त्यापूर्वी आजच्या राज्य राज्य मंत्रिमंडळामध्ये जे आहे फास्टॅग जे आहे ते अनिवार्य करण्यात आलेलं आहे. जोपर्यंत ती मोठी योजना सॅटेलाइटद्वारे टोल आकारण्याची योजना जी आहे सुरू नाही होत तोपर्यंत अशा पद्धतीत राज्य सरकारने हा निर्णय घेण्यात आलेला आहे.
जी
आणि आपल्याला माहिती आहे मोठा महसूल जो जो आहे तो देखील याच्यामधला जो आहे होत जातो.
जी
एकीकडे विकासाची कामं सुरू आहेत महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण राज्यामध्ये रस्त्यांची काम जी आहे ती एकदम जोरदार सुरू आहे. मुंबई गोवा हायवे असेल किंवा समृद्धी महामार्ग असेल, असे मोठे मोठे रस्ते जे आहेत ते करण्यात आलेले आहेत. पण मात्र राज्यातील नागरिक जे आहेत कुठेतरी याच्यामध्ये चोरी करण्याचा प्रयत्न करत आहेत. अनेक अशा गोष्टी देखील होत असतात की फास्टॅग जरी असेल तरी त्याच्यातनं पैसे जे कट होत नाहीत, मिरर्स लावल्या लावण्यात येतात, मोबाईल स्क्रीनचा वापर जो आहे तो या ठिकाणी करण्यात येतो आणि त्यामुळेच अशी नियमावली जी आहे ती आता करण्यात येणार आहे.
जी
जान्हवी,
जी शुभम, आणखी कोणकोणते निर्णय महत्त्वाचे घेण्यात आलेले आहेत का या संदर्भात?
अ, अर्थातच अ, अजून अ, ब- माहिती जी आहे ती समोर आली नाहीये. अजून एक गोष्ट अशी की महाराष्ट्र शासन कार्यनियमावलीमध्ये जी आहे सुधारणा करणार अशी देखील एक घोषणा जी आहे ती करण्यात आली आहे.
जी
शासकीय कारभार अ, कारभार आणि अधिक पारदर्शक, गतिमान आणि लोक अ, लोकभिमुख अ, क- करण्यासाठी जे आहेत बदल करण्यात येणार आहेत. मंत्रिमंडळात पुढे अ, आणण्याचे प- प- प्रकरण मुख्यमंत्री यांच्या मान्यतेसाठी अ, सादर करण्याचे प्रकरण माननीय राज्यपाल यांच्या मदती अ, म- मान्यतेसाठी सदर अ, कारवाईचे प्रकरण, मंत्रिपरिषद आणि मंत्रिमंडळ कार्यपद्धती इत्यादी बाबींबद्दल देखील तरतूद जी आहे ती देखील करण्यात आलेली आहे.
अगदीच अगदीच धन्यवाद शुभम दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
आणि